आज आपण या व्हिडिओमध्ये पंक्च्युएशन मार्क म्हणजेच काय, विरामचिन्हाचा जो दुसरा प्रकार आहे स्वल्पविराम, तो बघणार आहोत. आता स्वल्पविरामला इंग्लिशमध्ये काय म्हणतात किंवा त्याचा कसा यूज केला जातो किंवा एक्झाम्पल जे मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला इंग्लिशचं पंक्च्युएशन मार्क आहे जे वेगळ्या प्रकारे शिकायची गरज नाही, तुम्ही इथे दोन्ही लँग्वेजेसमध्ये शिकणार आहात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर आपण बघूया विरामचिन्ह कशाला म्हणतात. वाक्यामध्ये आपण जेव्हा थांबतो त्या थांबण्याला विराम असे म्हणतात. त्या सर्व विरामांना वेगवेगळ्या चिन्हांनी दर्शवले जाते, याच चिन्हांना विरामचिन्हे असं म्हणतात. जेव्हा सेंटेन्स चालू असतो त्यावेळेस आपण थोड्या वेळासाठी थांबतो. सो कशा प्रकारे आपण थांबतो, कोणतं सिम्बल्स येणार आहे त्यानुसार आपल्याला तिथे थांबायचं आहे, त्याला काय म्हणतात, विरामचिन्ह. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण फुल स्टॉपचं बघितलेलं आहे, आता आपण कॉमा बघणार आहोत. स्वल्पविराम म्हणजेच काय, तर कॉमा. आता हा कधी वापरला जातो? यादीतील शब्द वेगळे करण्यासाठी, म्हणजेच काय, to separate word in the list. जर एखादी लिस्ट असेल, जसं की आता गणपतीच्या सामानाची लिस्ट आहे, तर त्याच्यामध्ये आपण लिहितो हार, फुले, फळ, नारळ. सो ह्याच्यामध्ये काय येणार आहे, मध्ये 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 काय येणार आहे, तर कॉमा येणार आहे, जेणेकरून ते जे शब्द आहेत, ते जे वर्ड आहेत ते वेगवेगळे आहेत हे दाखवण्यासाठी. म्हणजेच काय, तर to separate word in the list. जी यादी आहे, जी आपल्याला लिस्ट आलेली आहे, त्याच्यातले शब्द वेगवेगळे दाखवण्यासाठी आपण हा कॉमा म्हणजे स्वल्पविरामचा यूज करतो. त्यानंतर आहे वाक्यात थोडा विराम देण्यासाठी. म्हणजेच काय, आपण जे सेंटेन्स लिहितो आहे किंवा वाचतो आहे त्याच्यामध्ये काय थोडा विराम, यानी आपल्याला थोडासा त्याच्यामध्ये काय पाहिजे, विश्रांती पाहिजे, आराम पाहिजे किंवा थांबा पाहिजे. आता हा जो स्वल्पविराम असतो हा कसा असतो, तर फुल स्टॉप एवढा थांबा घ्यायचा नसतो, म्हणजे तेवढा आपण याच्यामध्ये वेळ नाही घेऊ शकत. कॉमा म्हणजे काय, तर थोडंसं थांबायचं आहे आणि फुल स्टॉप म्हणजे काय, तर पूर्णपणे थांबायचं आहे. A small pause in a sentence म्हणजे थोडंसं अगदी हलकंसं थांबायचं आहे, जेणेकरून आपल्याला समजलं पाहिजे वाचताना किंवा लिहिताना की हा ह्या दोघांमध्ये अंतर आहे. जसं की केळी, फळे, दूध हे जे काय आहे, जे लिस्टचे म्हणजे आपल्याला जे काय सामान आणायचं आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडं थांबायचं आहे, तेव्हाच ते आपल्याला जाऊन समजणार आहे की हे जे सामान आहे हे सगळं कसं आहे, वेगवेगळं सेपरेट आहे. आता एक्झाम्पलनुसार आपण समजून घेऊया. उदाहरणार्थ, मी सफरचंद, केळी, द्राक्षे आणि संत्री खरेदी केली. आता जर मी असं बोललो, मी सफरचंद, केळी, द्राक्षे आणि संत्री खरेदी केली, सो कळणार आहे का? नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जिथे कॉमा येणार आहे तिथे आपल्याला थोडंसं थांबायचं आहे, जास्त नाही. फुल स्टॉपच्या वेळेस जास्त थांबायचं आहे म्हणजे पूर्णपणे थांबायचं आहे, पण कॉमाच्या वेळेस थोडंसं थांबायचं आहे. मग काय बोलणार, मी सफरचंद, केळी, द्राक्ष आणि संत्री खरेदी केली. आता इंग्लिशमध्ये कसं बोलणार, I bought apples, banana, grapes and orange. म्हणजे मी काय काय खरेदी केलं. त्यानंतर सेकंडवाला आहे आजोबा, आजी, आई आणि बाबा गावाला गेले. सो ह्याच्यामध्ये जर कॉमाच नाही दिला तर काय होईल, आजोबा, आजी, आई, बाबा गावाला गेले. सो समजणार आहे का? नाही.
त्यामुळे ह्या स्वल्पविरामचा हाच अर्थ असतो की तुम्हाला ह्या ज्या सेंटेन्समध्ये आहे जिथे जिथे कॉमा येणार आहे तिथे तिथे तुम्हाला थोडंसं थांबायचं आहे. आता इंग्लिशमध्ये कसं होणार? ग्रँडपा, ग्रँडमा किंवा ग्रँडफादर, ग्रँडमदर बोलू शकता. Mother and dad went to the village म्हणजे माझे आजी आजोबा आई बाबा गावाला गेले. इथे फुल स्टॉप आला, आपण पूर्णपणे थांबलोय. कॉमा आला की आपल्याला थोडंसं थांबायचं आहे. ती म्हणाली लवकर ये. आता ती म्हणाली त्याच्यामध्ये काय येणार आहे? She said. थांबायचं आहे तिथे. ती म्हणाली थांबायचं आहे. मग काय म्हणाली ते सांगायचं आहे. कम क्विकली म्हणजे लवकर ये. अशा प्रकारे तुम्हाला कॉमाचे जे शब्द आहेत ते फाइंड आउट करा आणि कॉमा कुठे द्यायचा हे समजलं असेल. म्हणजे यादीतले शब्द सेपरेट करायचे असतील किंवा तुम्हाला एकाच जातीचे जेव्हा शब्द येतात, एकाच प्रकारचे जेव्हा शब्द येतात तेव्हा त्यांना सेपरेट दाखवण्यासाठी कॉमाचा यूज करायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क्वेश्चन मार्क. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.